पुढच्या महिन्यात म्हणजे ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागेल असा अंदाज व्यक्त करत भाजपला पहिल्यापेक्षा जास्त जागा मिळतील असा विश्वास भाजपचे नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी व्यक्त केला आहे जालन्यातील परतूरमध्ये बबनराव लोणीकरांच्या नेतृत्वात भाजपमध्ये कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं त्यानंतर चव्हाण पत्रकारांशी बोलत होते मनोज जरांगे यांच्याशी समन्वय सुरू आहे काही समज गैरसमज होते ते दूर झाले काही गोष्टी शिल्लक आहेत त्याचा पाठपुरावा करू मात्र इतर कुणाचंही आरक्षण काढून घेणं सोपं नाही असंही अशोक चव्हाण यांनी म्हटलं आता प्रचार जो आहे पर तो सुरू झालेला आहे कधीपर्यंत जे आहे ती आचारसंहिता लाभण्याची शक्यता आहे असं हा विषय निवडणूक आयोगाच्या कक्षेमध्ये आहे पण साधारण अंदाज जो व्यक्त केला जात आहे की पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच ऑक्टोबर महिन्यामध्ये निवडणूक घोषित होईल आणि नोव्हेंबरमध्ये मतदान होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे अर्थात हा सगळा विषय निवडणूक आयोगाच्या कक्षेमधला भाजपला कशा पद्धतीने यश जे आहे चांगलं मिळेल भाजपने आज असं आहे की पहिल्यापेक्षा जास्त जागा मिळतील आणि महाराष्ट्रामध्ये तिन्ही पक्ष मिळून महायुती सरकार एक मजबूत सरकार महाराष्ट्रात मनोज इशारा दिला जे आहे आहे ते पाडणार फडणवीसांच्या विरोधामध्ये भूमिका घेतली मला वाटते की त्यांच्याशी समन्वय सुरू आहे अनेक वेळा आम्ही त्यांना भेटतोय त्यांना बोलतो आहे आणि त्यामुळे काय समज गैरसमज जे काही हो, होते ते बरेचसे दूर झालेले आहेत आरक्षणाचा विषय सुद्धा बऱ्याच देखील लागला आहे काही प्रश्न शिल्लक असतील तर आम्ही पाठपुरावा मित्रांना नेहमी भेटतो आणि उर्वरित जे प्रश्न आहे त्याचा पाठपुरावा आपण नक्की करू आरक्षणाचा असं आहे की कोणाचं आरक्षण घालून घेणं हा विषय एवढा सोपा नाही ना महाराष्ट्रामध्ये ना एस सी एस टी बी जे एन टी ओबीसी सर्वांनाच आरक्षण आहे त्यामुळे हा जो विषय आहे जो दिसतो असा सोपा विषय नाही आहे आणि त्यामुळे या विषयावर कुठही वाद निर्माण होऊ नये काळजी घ्यावी लागते पण आज मराठा आरक्षण लागू झालेलं ला आहे त्या आरक्षणामध्ये कुठली स्थगिती देण्यात आलेली नाही आहे त्याच्यामुळे ज्यांच्याकडे कुठबी दाखले मिळाल त्यांना ओबीसी सर्टिफिकेट देण्यात आलेला आहे बरेच आपण पुढे गेलेलो आहोत बाकी प्रश्न मी चर्चा करून समन्वय तुम्ही काढता आला पाहिजे पुन्हा आहे आम्ही आणि प्रकल्प सगळे गुजरातला संजय असं आहे की निवडणुकीच्या काळामध्ये एकमेकाविषयी काहीतरी आरोप प्रत्यारोप आणि फॉल्स नॅरेटिव्ह म्हणू आपण चुकीच्या पण वाढवण बंदराचं मोठं काम झालं लाखो लोक नोकर त्या ठिकाणी लागणार आहेत महाराष्ट्रामध्ये परवा सर्वात परवा आकडेवारी पाहिली सर्वात जास्त प्रकल्प येण्याचं प्रमाण महाराष्ट्रात गुंतवणूक सगळ्यात जास्त देशामध्ये महाराष्ट्रा अव्वल नंबरला आहे त्यामुळे अपप्रचार करून मागच्या लोकसभेला जसं चुकीचं नॅरेटिव्ह सेट केलं गेलं सुरू शरद पवारांच्या डोक्यात काय चाललं हे करायला देवेंद्र फडणवीस जन्म घ्यावा लागतो त्यांच्या डोक्यात काय चाललं आम्हाला काय करायचं आम्हाला आमच्या डोक्यातून दो काम करायचं त्याच्या डोक्यात आम्ही काम करत नाही यश मिळेल शंभर टक्के यश किती जागायचे आज काय सांगा यश मिळेल गव्हर्नमेंट आमचं